Dharashiv मध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे तेरणा नदीला महापूर, त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. काढून ठेवलेलं Soybean पूर्णपणे पाण्यात भिजलंय, तर संजितपूर सापनई गावांचा संपर्क तुटलाय. Dharashiv मध्ये महापुराचा आणखी एक बळी गेलाय. कळंब तालुक्यातील नायगाव पाडोळ इथल्या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. Vijaykumar satyanarayan joshi असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. गावातील ओढ्याला आलेल्या पुरामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सकाळी दूध घेऊन येत असताना पुराच्या पाण्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला. माणसांचा विचार करता तसा जनावरांचाही विचार करा, जनावरांसाठी चाऱ्याची मदत करा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Ranjit patil यांनी केली आहे. पूर ओसरला असला तरी अजूनही अनेकांच्या शेतामध्ये पाणी असल्यामुळे चारा काढता येत नाही, त्यामुळे चाऱ्याची मदत करा असंही Ranjit patil यांनी म्हटलं.
खूप मोठ्या प्रमाणात आता सुद्धा पाणी आहे, त्याच्यामुळे त्यांना बैलाला जनावराला वैरण काढणं शक्य नाही. त्याच्यामुळे त्यांच्या जनावरांचे सध्याला हाल चालू आहेत. त्यामुळे जनावरांसाठी चारा उपलब्ध करून द्यावा, शासनानेही द्यावा आणि महाराष्ट्रातील सुद्धा लोकांना विनंती करतो की त्यांनी आता मदत स्वरूपात जे द्यायचंय ते जनावरांच्या चाऱ्याच्या रूपाने द्यावे.
तर Latur जिल्ह्यामध्ये गेल्या 5 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे ऊन पडलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीच्या कामांना वेग दिला होता. मात्र आज सकाळी 8च्या सुमाराला पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली. निलंगा तालुक्यातील सांगवी, जेवरी, आंबुलगा बुद्रुक तसंच निलंगा ग्रामीण परिसरामध्ये जोरदार पावसाची नोंद झाली. या मुसळधार पावसामुळे छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पूर आलाय आणि जनजीवन विस्कळीत झालंय. Nanded जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. Soybean, कापूस या पिकासह केळी पिकाला देखील मोठा फटका बसलाय. Nanded जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे काढणीला आलेल्या केळीवर परिणाम झाला. परिणामी केळीचे भाव पडले. 2 महिन्यांपूर्वी केळीला प्रति क्विंटल 2000 ते 2200 रुपये भाव होता, परंतु आता केळीला केवळ 300 ते 400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा केळी लागवडीचा खर्च देखील यातनं निघणं अवघड झालंय. सततच्या पावसामुळे केळीवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. Nanded मधून देशातील इतर राज्यांमध्ये होणारी केळीची निर्यात थांबली. ऐन सणासुदीच्या काळामध्ये केळीला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला.
आज पाण्यामध्ये या दुष्काळामुळं जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं पूर्ण Soybean पाण्याखाली गेलेले आहेत. केळी पण आज कोणी नेत नसल्यामुळं आणि पुन्हा या पावसाअभावी रोग आलेले आहेत. पावसाअभावी भरपूर रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुळ्या पूर्ण खराब होऊन पूर्ण केळी खराब होत आहे. याला कुठंतरी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत द्यायला पाहिजे.
तर Nanded जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनाने जाहीर केलेले 8,500 रुपये हेक्टरी अनुदान तुटपुंज आहे. याविरोधात Nanded च्या लोहा तालुक्यातील लोंढे सावंगी या ठिकाणी Avinash londhe या तरुणानं आमरण उपोषण सुरू केलं आहे. शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावं, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण सुरू राहील असा निर्धार या तरुणानं व्यक्त केला आहे. Marathwada ला पावसानं झोडपल्यामुळे मोठं नुकसान झालं. अनेकांची घरं आणि शेती उद्ध्वस्त झाली. या पूरग्रस्तांना साताऱ्याच्या कराड तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांनी जीवनावश्यक साहित्य गोळा केलं होतं. MH 50 Karadkar यांनी एक घास मदतीचा Marathwada तील शिरूर कासार, जाट नांदूर, पाटोदा या गावांसह अनेक ठिकाणी पोहोचवलाय. अजूनही मदत गोळा करण्याचं काम सुरू आहे असं कराडकरांनी म्हटलं. सोलापूरमधील एकरूख मध्यम प्रकल्प म्हणजेच हिप्परगा तलाव आता जगाच्या नकाशावर येणार आहे. 154 वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन तलावाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोग म्हणजेच ICIDनं वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा घोषित केला आहे. 1871 साली सोलापूरमधील हिप्परगा गावामध्ये तत्कालीन ब्रिटिश सरकारनं आदिला नदीवर तलाव बांधला, ज्यामुळे 11 गावातील 1229 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं. Dhule जिल्ह्यामध्ये यावर्षी पेरणीपासून काढणीपर्यंत पावसानं दाणादाण उडवली. परिणामी शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं अतोनात नुकसान झालंय. पावसामुळे Soybean च्या शेंगा खराब झाल्या. मका पीक देखील पूर्णतः भिजलंय. कपाशीची बोंड सडल्यामुळे उत्पन्नाची पातळी 50% घसरली आहे. अतिवृष्टीमुळे अनेकांची शेती खरडून निघाली आहे. काहींच्या शेतामध्ये पाणी साचल्यामुळे खरीप हंगाम पूर्णतः वाया गेलाय. यासाठी शासनानं शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊन त्यांचे अश्रू पुसावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. महाराष्ट्रातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी भाजपचे माजी मंत्री Pravin pote यांनी पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 25 लाखांचा धनादेश त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. शिवाय लवकरच 8 ट्रक भरून जीवनावश्यक वस्तूही Marathwada आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांसाठी पाठवल्या जाणार आहेत.
आपण काहीतरी एक मदत केली पाहिजे आणि थोडेफार आपल्याला एक आपला खारीचा वाटा म्हणून मी असं विचार केला. देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी 25 लाखाचा धनादेश दिला. त्यांना आपल्याला उपयोगाच्या वस्तू काय देता येईल असे साधारणतः मी मोठ्या प्रमाणामध्ये एक 8 ट्रक साधारणतः त्या त्या जिल्ह्यामध्ये मी पाठवण्याची व्यवस्था करतो आहे.
तर Nanded मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी Nanded ते पूर्णा रस्ता रोखून धरला. हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको केला. तात्काळ शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत द्या, अन्यथा मंत्री, खासदार आणि आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला. गेल्या महिनाभरात राज्यभर झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे अनेक ठिकाणच्या रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील खराब झालेल्या रस्त्यांची विशेष दुरुस्ती करण्यात येणार आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि Latur जिल्ह्याचे पालकमंत्री Shivendra raje bhosale यांनी ही माहिती दिली आहे.
Marathwada यातले जे जे पुरामुळे बाधित झालेले जिल्हे आहेत सगळ्यांचं आपण हे मागवले. लवकरच SR मधनं ही कामं जी रस्त्यांची वगैरे जी आहेत ती आपण तातडीनं मंजुरी देऊन ती पूर्ण करू.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी शेकडो भाविक तुळजापूरला पायी निघाले. सोलापूर, सांगली आणि कर्नाटकमधील अनेक जिल्ह्यातील हजारो भाविक पायी चालत तुळजापूरच्या दिशेने निघाले. लांबून चालत आलेले हजारो भाविक रात्री सोलापूरमध्ये मुक्काम करतात, त्यानंतर पहाटेपासून पुन्हा चालायला सुरुवात करतात. भाविकांच्या सुरक्षेसाठी मध्यरात्रीपासूनच सोलापूर Dhule राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक सोलापूर शहरातील जुना तुळजापूर नाका ते तुळजापूर शहर या दरम्यान बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर केवळ देवीच्या भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते. अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीविरोधातच Nashik पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Nashik शहरातील खड्ड्यामध्ये वाहन आदळल्यामुळे अपघात होऊन 60 वर्षांच्या Dinkar jhete यांचा मृत्यू झाला होता. मात्र झेटे हे भरधाव वेगानं वाहन चालवत होते असा आरोप करत पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत झेटे यांच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. दुसरीकडे Virar मध्ये खड्ड्यांमुळे अपघात होऊन तरुण जखमी झाल्याची घटना काल रात्री घडलेली आहे. नालासोपारा Virar लिंक रोडवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. याच खड्ड्यामध्ये अपघात होऊन तरुणाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिकांनी त्याला जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केले आहे. ज्येष्ठ अभिनेते Ashok saraf यांचा संगीत सूर्य केशवराव भोसले पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कोल्हापूरमध्ये झालेल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार देऊन कोल्हापूरनं मला आणखी मोठं केलं असं सराफ यांनी म्हटलंय. आयुष्यभर कोल्हापूरचे ऋण कधी विसरणार नाही असंही Ashok saraf यांनी म्हणाले. तर शेवटपर्यंत मनोरंजन करत राहणार असा विश्वास देखील Ashok saraf यांनी व्यक्त केला.
गायनाचे वैशिष्ट्य होते.
प्रदान करतो.
जिथं सुरुवात केली कामाला माझ्या, त्या कर्मभूमीत माझ्या आज या सगळ्यांच्या हस्ते माझा सत्कार होतोय. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन आणि आयुष्यभर मला जमेल तसं आणि मला करता येईल तसं मी जास्तीत जास्त तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करीन. मी जिथं.
तर पुण्यामध्ये शंखनादाचा विश्वविक्रम करण्यात आला. SP महाविद्यालयाच्या मैदानावर तब्बल 1111हून अधिक जणांनी शंखवादन केलं. सलग 30 मिनिटांसाठी शंखवादन करत अनोखा विक्रम केलाय. विविध महंतांच्या जयंती आणि पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त हा विश्वविक्रम करण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये पालिका अधिकाऱ्यांनी एका खडकाळ रस्त्याला सरळ करण्यासाठी रोड रोलर आणला, पण हा रोड रोलर रस्त्यावरच अडकला. मग रोड रोलर काढण्यासाठी अधिकाऱ्यांनी एक डायड्रो JCB मागवला, तर तो खिळखिळा झाला आणि तुटला. मग अधिकाऱ्यांनी हा JCB काढण्यासाठी आणखी एक हायड्रो JCB मागवला, पण तोही अपयशी ठरला. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच फजिती झाली आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. प्रेयसीसाठी दोन वाघांमध्ये भांडण झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. राजस्थानच्या रणथंबोर अभयारण्यातील T57 आणि T58 हे दोन वाघ प्रेयसीसाठी भांडत असल्याचा दावा केला जातोय आणि हा व्हिडिओ व्हायरल होतोय. विशेष म्हणजे हे दोन्ही वाघ एकमेकांचे भाऊ आहेत आणि नूर ही त्यांची प्रेयसी आहे अशी माहिती मिळाली. विदर्भानं शेष भारताचा 93 धावांनी धुवा उडवून यंदाच्या इराणी करंडकावर आपलं नाव कोरलं. रणजी विजेत्या विदर्भानं इराणी करंडक जिंकण्याची ही तिसरी वेळ आहे. या सामन्यामध्ये विदर्भानं शेष भारतासमोर 361 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र विदर्भाच्या भेदक माऱ्यासमोर आज सामन्याच्या पाचव्या दिवशी शेष भारताचा डाव 267 धावांमध्ये संपुष्टात आला. हर्ष दुबे, आदित्य ठाकरे, यश ठाकूर आणि पार्थ रेखाडे या विदर्भाच्या गोलंदाजांनी मोलाचं योगदान दिलं. तर पहिल्या डावामध्ये सलामीच्या अथर्व तायडेने केलेली शतकी खेळी देखील निर्णायक ठरली. दरम्यान विदर्भानं याआधी 2017 आणि 2018च्या मोसमामध्ये रणजी करंडकासह इराणी करंडकावर देखील आपलं नाव कोरलं होतं. त्यानंतर 7 वर्षांनी अक्षय वाडकरच्या नेतृत्वामध्ये विदर्भानं याच कामगिरीची पुनरावृत्ती केली.